नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब करेल असेल तर चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करेल असेल तर तुम्ही लाईक करा, जेणेकरून मलाही समजेल माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही. माझे व्हिडिओ आवडत असले तर चॅनलला नक्की लाईक करा. चला तर आज एक नवीन व्हिडिओला सुरुवात करू. आजचा व्हिडिओ मी स्वतः अनुभवलेला आहे आणि माझ्या स्वतःसाठी मी जो एंजल नंबर वापरलेला आहे त्याचे मी तुम्हाला आज फायदे सांगणार आहे, जे तुम्हाला तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी उपयोगी पडेल. तुमची कोणतीही इच्छा असो, तुम्हाला पैसे पाहिजे असेल, तुम्हाला गाडी पाहिजे असेल, घर पाहिजे असेल, बंगला पाहिजे असेल, तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर तुम्ही या एंजल नंबरचा उपयोग करून तुम्ही कोणतीही इच्छा तुमची पूर्ण करू शकता. फक्त आठ एकच आहे. या नंबरला तुम्ही मनापासून आणि एकदम आपला विश्वास ठेवून हा नंबरची तो ब्रह्मांडामध्ये पण या नंबरची खूप प्रचिती आहे. या नंबरमुळे तुम्हाला
सर्व इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते.
तुमचे सगळ्या इच्छा पूर्ण होईल. फक्त एका वेळेस एकच इच्छा पूर्ण करण्यासाठी हा नंबर वापरायचा आहे. या नंबरमुळे तुम्हाला तुमची जी बी एकच इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा मंत्र रोज म्हणायचा आहे किंवा मी व्हिडिओमध्ये सांगते त्या प्रकारे तुम्हाला त्याची या नंबरमुळे ब्रह्मांडाकडून जेवढं मागल त्यापेक्षा जास्त मिळेल. या नंबरला तुम्ही किती विश्वासाने वापरतात त्याच्यावर तुम्हाला त्याचे फळ मिळेल. चोवीस तासात तुम्हाला अनुभव देणाऱ्या प्रभावी उपाय म्हणजे माझा स्वतःचा अनुभव. खूप श्रीमंत होण्यासाठी रात्री झोपताना एकदा तुम्ही
अकराशे शहात्तर नंबर म्हणून तुमची जी बी इच्छा असेल ती म्हणायची आहे. तुम्हाला कार पाहिजे असेल तर कार, घर पाहिजे असेल तर घर, पैसा पाहिजे असेल तर पैसे. प्र प्रत्येक वेळेस एका वेळेस एकच हे करायची. जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसरी इच्छा व्यक्त करायची नाही. अकराशे शहात्तर thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झाली. अकराशे छप्पन thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झाली. अशी तुम्हाला रोज रात्री म्हणायची आहे. तुमची जी बी इच्छा असेल पैशाबद्दल, घराबद्दल, गाडीबद्दल, तर तुम्ही ती रोज संध्याकाळी झोपताना म्हणायचं आहे. अकरा छप्पन वर्स असं तुम्हाला रोज झोपताना तीन वेळेस म्हणून झोपायचं आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे.
रात्री झोपताना एक नंबर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. नंबर फक्त लिहून तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करेल हा एक नंबर आध्यात्मिक किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन शी संबंधित आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही याचा उपयोग करून तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकता. तुम्हाला सकारात्मक विचारसरणी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही या कोडद्वारे सकारात्मक वार्ता वाढवून तुम्हाला हवी असलेली इच्छा पूर्तीसाठी वापरले जाऊ शकतात. तर नंबर पहिल्यांदा ऐका, कोणता नंबर आहे तो.
अकरा शहात्तर, अकराशे शहात्तर.
इच्छापूर्तीसाठी एक जादुई कोड आहे. जी बी तुमची इच्छा असेल त्याच्यासाठी तुम्हाला असं म्हणून तुमची इच्छा लिहायची आहे.
अकराशे शहात्तर
एका कागदावर तुम्हाला वही पेन घेऊन
अकराशे शहात्तर
पण लिहायचं आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला जी बी तुमची इच्छा असेल ती लिहायची आहे तीन वेळेस. म्हणजे तुम्हाला गाडी घ्यायची असली तर तुम्ही लिहा, मी गाडी घेतली आहे, मी गाडी घेतली आहे. तुम्हाला नोकरीसाठी पाहिजे असेल तर तुम्ही लिहू शकता की मला नोकरी भेटली आहे, मला नोकरी भेटलेली आहे अकराशे
शहात्तर. Thank you universe.
मला नोकरी भेटली आहे,
अकराशे शहात्तर.
मला भरपूर पैसे आहे, नाही तर मला लॉटरी लागली आहे. तुमची जी बी इच्छा असेल, घराची असेल, त्याच्यासोबत लिहायचं की ही माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, पण
अकरा शहात्तर. Thank you universe.
आज गाडी घेतलेली आहे, मी आज घर घेतलेलं आहे,
धन्यवाद युनिवर्स. अकराशे शहात्तर युनिवर्स.
असं तुम्हाला तीन वेळेस लिहायचं आहे.
मनापासून एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतलं आणि ती गोष्ट मिळवण्याची इच्छाशक्ती असेल आणि सारखी त्या गोष्टीची पाठीमागे धावत राहिलो तर एक ना एक दिवस युनिवर्स तुमची ती इच्छा पूर्ण करतेच. त्यासाठी तुम्ही अकराशे शहात्तर thank you universe असं म्हण तुमची इच्छा बोलत राहा.
याला तुम्ही देवदूत क्रमांक सुद्धा म्हणू शकतात. सकारात्मक विचार आणि कृतज्ञ राहण्यासाठी प्रोत्साहित करतो. किंवा तुम्ही तुमच्या मनात अकराशे शहात्तर अकराशे शहात्तर असं दिवसभर तुम्ही जप करू शकतात, नाहीतर तुमच्या हातावर लिहून तुम्ही इच्छा व्यक्त करू शकतात.
अकराशे शहात्तर.
या संख्येला देवी उपचार करणारे कोड मानले जाते. त्यामुळे चमत्कार, नशीब आणि चांगल्या गोष्टी घडण्यास मदत होते. हा आकडा तुमच्या डाव्या हातावर किंवा डायरीत लिहू शकतात.
अकरा शहात्तर.
तुम्ही हा
अकराशे शहात्तर नंबर
तुमच्या डाव्या हातात लिहू शकतात. रोज लिहायचा आहे तुम्हाला, नाहीतर किंवा एका वहीवर तुम्ही लिहू शकता.
अकराशे शहात्तर.
आणि तुमची जी बी इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला श्रद्धा ठेवून करावा लागेल. तुम्हाला याच्यात काही किंतु परंतु हा कधीच विचार आला नाही पाहिजे. तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकतात. याचा खूप जणांनी अनुभव घेतलेला आहे आणि मी स्वतः सुद्धा याचा अनुभव घेतलेला आहे. तर माझ्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहे. मी एक एक करून अशा माझ्या इच्छा पूर्ण करत आहे अजून पण.
अकराशे शहात्तर.
असा जप करू शकतात किंवा अकरा बोलू शकतात.
अकरा शहात्तर. अकराशे शहात्तर.
लक्ष केंद्रित करून बोलले पाहिजे. अकरा नंबर तुम्हाला चोवीस तासात किंवा एक दिवसात सुद्धा तुमच्या मनो इच्छा पूर्ण करेल. तुम्ही किती श्रद्धा ठेवून त्या नंबरचा उपयोग करता त्यावर तुमचं सगळं अवलंबून राहील. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले असेल तर नक्की लाईक करा. लाईक केल्यामुळे मला पण व्हिडिओ करायला प्रोत्साहन भेटते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ बघण्यासाठी श्री स्वामी समर्थ.